नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजच्या बाहीचं कटिंग पाहणार आहे. तर एकदम सोपी पद्धत मी सांगणार आहे या इथे बाही कटिंगची. मागील व्हिडिओमध्ये आपण 38 साईजचं कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट जे ड्राफ्टिंग आहे ते पाहिलं होतं. तर त्याचे जे बाही कटिंग आहे ते मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं. तर आज आपण त्याची बाही पाहूया. तर बाहीसाठी पहा, आपल्याला सर्वात पहिल्यांदा लागणार आहे बाहीची उंची आणि दंडघेर. आता आपण छातीच्या मापानुसार बाहीचं कटिंग करायचं आहे. म्हणजे बाही घडी ही छातीचा चौथा भाग म्हणून आपल्याला वापरायची आहे. या इथे 10 इंचाची बाही मी कटिंग करून दाखवणार आहे. तर पहा, अस्तरची बाही जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेस 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स करतो. म्हणजे या इथे 10 इंचाची बाही आहे तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. 11 इंचावरती आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. वरती जेव्हा आपण शोल्डरजवळ जोडतो तेव्हा अर्धा इंच आणि या इथे दंड घेराजवळ आपण अस्तर लावून जेव्हा बाही फोल्ड करतो तेव्हा अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागतं. तर टोटल आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. तर पहा, 11 इंचावरती या पद्धतीने मी घेणार आहे. जर साधी बाही तुम्ही कटिंग करत असाल तर 1.5 इंच शिलाई मार्जिन तुम्ही या इथे वापरा उंचीमध्ये. आता आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. तर पहा, छाती आहे आपली 38, तर त्याचा चौथा भाग करायचा, किती येतो 9.5 इंच. आता जर तुम्ही ब्लाऊजमध्ये जेव्हा शिलाई मार्जिन 1.5 इंच घेता त्यावेळेस आपल्याला हे चौथा भाग जो आहे तो आहे असा बाहीची घडी म्हणून वापरायचा आहे. पण जर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे आणि 10 इंचावरती आपल्याला बाहीची घडी जी आहे ती घ्यायची आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन वापरलं तर बाहीची घडी टोटल ही बाहीची रुंदी म्हणतात पहा, त्याला 10 इंच आपल्याला वापरायचं आहे. तर तुम्हाला बाहीची घडी कशी काढायचं हे लक्षात आलेलं असेल. तुम्हाला या इथे कोणताच फॉर्म्युला वापरायची गरज नाही, डायरेक्ट छातीचा चौथा भाग करून तुम्ही मापे टाकायची आहेत. तर मी ब्लाऊजमध्ये तुम्ही मागील व्हिडिओमध्ये जर पाहिलं असेल तर मी या 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, तर त्यानुसारच मी या इथे कटिंग दाखवणार. तर 9.5 इंच मी या इथे बाहीची रुंदी घेणार आहे. बाहीची रुंदी म्हणजेच पहा बाहीची घडी असते. तर 9.5 इंचावरती मी असं 2-3 ठिकाणी मार्किंग करून घेते, जेणेकरून आपली लाईन जी आहे ती तिरकी होत नाही.
जसं मी या इथे तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही बाहीचं कटिंग करा. जर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन ब्लाऊजमध्ये घेतलं असेल आणि फक्त तुम्ही 9.5 इंच जर बाहीची घडी टाकली तर पहा अर्धा अर्धा इंच आपली बाही कमी पडणार आहे. तर या इथे हे लक्षात ठेवा, जर 2 इंच मार्जिन वापरलं तर अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करून तुम्ही या इथे बाहीची घडी वापरायची आहे. आता कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंच. 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे म्हणून या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. जर 2 इंच तुमचं शिलाई मार्जिन असेल तर तुम्ही 2 इंच घ्या, पण तेव्हा इथे रुंदी वाढणार आहे हे लक्षात घ्या. आता इथे एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची. बाहीला आकार देण्यासाठी इथे 1 इंच घ्यायचं आणि ही जी तिरकी लाईन आहे पहा याचा मध्य करायचा. मी नेहमी याच पद्धतीने बाही कटिंग करते, एकदम परफेक्ट अशी आपली बाही बसते. आता मध्य केल्यानंतर परत आपल्याला मध्य केलेल्याचा परत मध्य करायचा आहे. असे टोटल या लाईनचे 4 भाग करायचे आहेत. म्हणजे जी तिरकी लाईन आहे पहा त्याचे 4 भाग आपल्याला करायचे आहेत. पहा 1, 2, 3 आणि 4 अशा पद्धतीने आपले 4 भाग तयार झाले. आता हा जो पहिला पॉईंट आहे तिथून मी वरती अर्धा इंच घेणार आहे. दुसरा पॉईंट आहे इथून सुद्धा अर्धा इंच वरती घ्यायचं आणि हा तिसरा पॉईंट आहे तो अर्धा इंच खाली घ्यायचा. या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करून पहा, तुमच्या बाहीला कुठेही चुन्या किंवा घोळ येणार नाही. आता हा 1 इंचाचा जो पॉईंट आहे तो पहा पहिल्या पॉईंटला मी नेऊन असा जोडला आणि ह्या पहिल्या पॉईंटपासून आपण सर्वात पहिल्यांदा जो मध्य केलेला त्या मध्यावरती आणून असा जोडला. तर पहा इथे मध्य केलेला आहे, या मध्यावरती आणून जोडला आणि या मध्यापासून पहा असा आकार आपल्याला जोडायचा आहे. जो आपण खाली पॉईंट दिलेला आहे त्यावरती नेऊन मग परत आपण जे मार्जिन घेतलेलं आहे तिथपर्यंत नेऊन जोडायचं. तर हा झाला आपला बाहीचा आतला आकार. आता बाहेरचा आकार कसा तयार करायचा पहा, हा 2 नंबरचा पॉईंट आहे त्यावरती असं नेऊन जोडायचं.
आणि इथून परत पहा या पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर तुम्हाला मी या इथे अगदी सोप्या पद्धतीने बाहीला आकार कसा द्यायचा हे सांगितलेलं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने बाहीला आकार द्या. पहा बाही एकदम परफेक्ट अशी येते. 6.5 इंच दंडघेर आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता फिटिंग करताना पहा थोडं असं थोडा इथे राऊंड घेत मग फिटिंग करायचं आहे. याने काय होतं, तुमच्या बाहीला या इथे ज्या चुन्या पडतात पहा त्या चुन्या पडत नाहीत. पहा इथे लूज पडतं आणि चुन्या पडतात या ठिकाणी, तर ते पडू नये म्हणून पहा फिटिंग करताना तुम्ही थोडंसं असं राऊंडमध्ये येऊन फिटिंग करा, एकदम परफेक्ट अशी बाही बसते. आणि हा जो आकार आपण घेतलेला आहे ते थोडा अर्धा इंचाने असा डाऊन करायचा. तर ज्या काही टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, एकदम परफेक्ट अशी बाही तयार होते. आपल्या नवीन शिकणाऱ्या ज्या काही मैत्रिणी आहेत, ताई आहेत, त्यांना बाहीला आकार द्यायला जमत नाही, तर त्यांनी या पद्धतीने बाहीला आकार देऊन पहा, पहा एकदम परफेक्ट असे आकार येतात. बाहीचं कटिंग करताना जो बाहेरचा आकार असतो तो सर्वात पहिल्यांदा आपल्याला कट करून काढायचा आहे. आता इथे आधी सेंटरला एक नॉच देऊन घेऊ आणि इथे हे मार्जिन आहे आपलं. इथे पहा बाही अशी ओपन करायची आहे आणि परत हा जो आपण आकार दिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा जो आतला आकार आहे तो अगदी व्यवस्थित असा कट करून घ्यायचा, जास्त खलकटसुद्धा झाला नाही पाहिजे. तर इथे या पद्धतीने 38 साईजची लांब बाही मी कटिंग करून दाखवलेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ट्राय करा. अगदी पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीसहित सर्व गोष्टी मी तुम्हाला इथे समजावून सांगितलेल्या आहेत. तर आशा आहे तुम्हाला ह्या सर्व ज्या काही मी टिप्स दिलेल्या आहेत त्या समजल्या असतील. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.